उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, सन्मान निधी वितरित होणार आहे. मात्र आता ही आनंदाची बातमी आहे, उद्यापासून लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे.
साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे. लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
ताई, आता किती लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? कारण मध्यंतरी खूप अपवाद डेटा बऱ्याचशा कमी झालेला आहे. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षपेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे, ज्यांचा 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं, जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना ladki bahin योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय गोड बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आज सणासुदीच्या निमित्तानं जे हप्ता आहे तो वाटपाला सुरुवात होत आहे. आपण बघू शकतो की आधीच न्यूज व्हायरल झालेली होती की 26 जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो निधी आहे तो वर्ग केला जाईल आणि हा जो व्हिडिओ आहे तो काल संध्याकाळीच अपलोड होणार होता, पण त्याला थोडा उशीर झालेला आहे. परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका, आज तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते वाटपाला सुरुवात होत आहे.